नमस्कार सगळ्यांना. कमेंट्समध्ये एक ताई मला म्हणत होत्या की तुम्ही खूप वेळ वाया घालवताय एक स्टोरी लिहायला. तुम्हाला काय वाटतं, ही स्टोरी खूप बोर होते का? का मी ही स्टोरी बंद करू आणि दुसरी सुरू करू? कमेंटमध्ये तुमचं मला मत कळवा. तुझं माझं नातं भाग एकोणीस. रात्रभर काव्याच्या डोळ्याला डोळाच लागला नाही. रोहनचा आवाज तिच्या कानात घुमत होता. एक अनामिक हुरहुर घेऊन त्याने तिला फोन केला. एका क्षणासाठी तिला खूप आनंद झाला, पण दुसऱ्या क्षणी तिला शिवची आठवण झाली. तिच्या मनात धाकधूक वाढली आणि तिने घाबरूनच फोन कट केला. तो कसा आहे, कुठे आहे, त्याने मला का फोन केला असेल, या विचारांनी ती रात्रभर तळमळत होती. तिला कशातच लक्ष लागत नव्हतं. प्रत्येक क्षण तिला एका पिंजऱ्यात अडकलेल्या पाखरासारखा वाटत होता, जिथे श्वास घेणंही कठीण झाले होते. शेवटी तिने स्वतःला समजावले की हा फक्त एक फोन आहे, अजून काही नाही. पण तिचा जीव टांगणीला लागला होता. शिव सोफ्यावर झोपला होता. त्याला काव्याच्या मनातील वादळाची कल्पनाही नव्हती. तो आपल्या विचारातच गुंतला होता. सकाळ झाली. काव्या उठली. तिचा चेहरा अजूनही पांढरा फटक होता. तिच्या मनात फक्त रोहनचा विचार होता. तिला एकदा तरी त्याच्याशी बोलायचं होतं, त्याला भेटायचं होतं, पण कसं? घरातून बाहेर पडायचं कसं? तिने नाश्ता केला, पण तिचं लक्ष नव्हतं. पोहे खाताना तिला मिठाचाही पत्ता लागला नाही. जणू काही तिच्या जिभेला चवच नव्हती. आईने तिला विचारलंही, अगं काय झालंय, तब्येत बरी नाहीये का? पण तिने हो, थोडं डोकं दुखतंय असं काहीतरी कारण सांगून वेळ मारून नेली. तिच्या आवाजात भीती स्पष्ट जाणवत होती. दुपारी जेव्हा सगळे आपापल्या कामात व्यस्त झाले, तेव्हा काव्याने आपल्या खोलीचं दार आतून लावून घेतलं. पार्थ आणि अवनी त्यांच्या खोलीत होते. त्यांच्यात कुजबुज आणि हसण्याचा आवाज येत होता. त्यांच्यातलं प्रेम घरातला एक वेगळीच ऊर्जा देत होतं. करण बाहेर मित्रांसोबत भेटायला गेला होता. काव्याचा हात थरथरत होता. तिच्या काळजाची धडधड इतकी वाढली होती, जणू काही तिचं हृदय तिच्या छातीतूनच बाहेर येईल. तिने कालच्या अननोन नंबरवर पुन्हा फोन लावला. तिचा श्वास वेगाने चालला होता, जणू काही एखादी धावण्याची शर्यत जिंकण्यासाठी ती श्वास घेत होती. पलीकडून रिंग गेली आणि रोहनने फोन उचलला. हॅलो काव्या, तू आहेस ना? रोहनचा आवाज किंचित थरथरत होता, जणू त्यालाही खोल दुःख झाले असावे. त्याच्या शब्दामध्ये असे काहीतरी होते जे ऐकून काव्याला वाटले की तोही तिच्यासारखाच वेदनेत आहे. एखाद्या कसलेल्या अभिनेत्याप्रमाणे तो आपल्या आवाजावर नियंत्रण ठेवून बोलत होता. रोहनचे शब्द काव्याच्या काळजाला भिडत होते. काव्याचा द कंठ दाटून आला. तिला बोलता येईना. रोहन, तू कसा आहेस? कुठे होतास? मला किती काळजी लागली होती तुझी. तिचे डोळे भरून आले. तिला स्वतःला रडण्यापासून थांबवता आलं नाही. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या, जणू काही तिच्या मनातील दुःख अश्रूवाटे बाहेरच पडत होतं.
रोहन म्हणाला, काव्या, मी मी खूप वाईट अवस्थेत आहे. तुझ्यापासून दूर राहणं मला खूप छळतंय. मला जगण्याचीच इच्छा होत नाहीये. रात्री मला झोप लागत नाही, दिवसा काही सुचत नाही. मी तुला मी तुझ्या आठवणीत वेडा झालोय ग. मला माहीत आहे की तू आता दुसऱ्या कुणाची तरी बायको आहेस, पण मी तुला विसरू शकत नाहीये ग. माझं प्रेम खरं होतं काव्या. मी अजूनही तुझ्या आठवणीत जगतोय. माझ्यासाठी जगायचं म्हणजे रोज मरण्यासारखं आहे. त्याच्या आवाजात नाटक होतं, पण काव्याला ते खरं वाटत होतं. तिला त्याच्या प्रत्येक शब्दावर विश्वास बसत होता. ती त्याच्या बोलण्याने पूर्णपणे इमोशनल झाली. काव्या रडू लागली. रोहन, असं बोलू नकोस. मी काय करू? मला काहीच कळत नाहीये. तिची अवस्था खूप दयनीय झाली होती. ती पूर्णपणे गोंधळून गेली होती. तिच्या डोक्यात विचारांचा कल्लोळ सुरू होता. रोहनने अजूनच इमोशनल ब्लॅकमेलिंग सुरू केलं. त्याचा डाव खूप मोठा होता. त्याला काव्याला पूर्णपणे आपल्या ताटाखाली आणायचं होतं. काव्या, माझ्यासाठी एकदा, फक्त एकदा मला भेट भेटशील का? शेवटचं, फक्त एकदा डोळे भरून बघायचंय तुला. मग मी तुझ्या आयुष्यातून कायमचा निघून जाईल. वचन देतो तुला. पुन्हा कधीच तुला त्रास देणार नाही. तुला कधीच फोन करणार नाही. फक्त एकदा मला भेट. माझं हे शेवटचं म्हणणं ऐक. त्याच्या आवाजातील आर्जवाने काव्याचे मन पिळवटून गेले. तिला त्याच्यावर दया येऊ लागली. तिला वाटलं की तो खरंच खूप दुःखी आहे. काव्या म्हणाली, नको रोहन, हे शक्य नाहीये. मी आता मी आता देशमुख कुटुंबाची सून आहे. मी कशी भेटू तुला? मला भीती वाटते. लोक काय म्हणतील? घरचे काय विचार करतील? तिला समाज आणि कुटुंबाची लाज वाटत होती. तिच्या मनात दुविधा होती. रोहन निराश झाल्यासारखं म्हणाला, काव्या, तुला माझ्या प्रेमाची एवढीही किंमत नाहीये. मी मरणाच्या दारात उभा आहे आणि तू मला शेवटचं भेटायला पण तयार नाहीयेस. ठीक आहे, मी समजलो. बाय काव्या. आपलं नातं इथेच संपलं समज. तू सुखी राहा. त्याने फोट क फोन कट करायचा ड्रामा केला, पण त्याचा फोन अजूनही चालू होता. काव्या लगेच घाबरली. रोहन, नको, प्लीज कट नको करू फोन. मी येते, सांग कुठे भेटायचं? रोहनच्या ब्लॅकमेलिंगचा तिच्यावर पूर्ण परिणाम झाला होता. तिला वाटलं की तो खरंच काहीतरी करून घेईल. तिला त्याला वाचवायचं होतं. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण मनात भेटण्याची ओढ होती. रोहन हसला. हा हा हा, मिळाली ना कबुतरी जाळ्यात, तो मनात म्हणाला. त्याला त्याच्या प्लॅनवर विश्वास होता. बाहेरून दुखी आवाजात म्हणाला, मी तुला पत्ता मेसेज करतो. एक हॉटेल आहे, तू तिथे ये.
आणि कोणाला काही सांगू नकोस प्लीज. आपल्यासाठी सिक्रेट ठेवूया. काव्याने होकार दिला. तिला तिचा जीव भांड्यात पडला. तिने फोन कट केला. आता प्रश्न होता, घरातून बाहेर पडायचं कसं? तिला एक आयडिया सुचली. तिने लगेच आईंना सांगितलं, आई, मी मी माहेरी जाऊन येते. मला आईबाबांची खूप आठवण येते आणि थोडं कामही आहे. तुम्हाला चालेल का? काव्या खोटं बोलली. तिच्या मनात भीती होती की आई तिला ओळखतील की काय. तिच्या आवाजात थोडा कंप होता. आई लगेच म्हणाल्या, अगं बाळा, हो हो, नक्की जा. त्यांनाही बरं वाटेल. तू खुश राहावी हेच आम्हाला हवंय. पण शिवला सांगून जा. काळजी घे आणि लवकर परत ये. आईचा आवाज मायेचा होता. त्यांना काव्याला खूप खुश बघायचं होतं. त्यांना तिच्या चेहऱ्यावर आनंद बघायचा होता. काव्याने मनातल्या मनात सुटकेचा निश्वास टाकला. तिने शिवलाही तसेच सांगितले, मी माहेरी जाऊन येते, थोडं काम आहे आणि आईबाबांना भेटायचंय. शिवलाही वाटले की तिला थोडासा बदल हवा आहे. माहेरून आल्यावर कदाचित तिला बरे वाटेल. म्हणून तो काहीही बोलला नाही. त्याने फक्त काळजी घे एवढंच म्हटलं. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची अस्वस्थता होती. काव्या घरातून बाहेर पडली. तिने रोहनने दिलेला हॉटेलचा पत्ता शोधला. हॉटेल खूप आलिशान होतं. मोठ्या इमारतीमध्ये ते हॉटेल होतं. काचेचे दरवाजे, चमकदार लॉबी. ती थोडी घाबरतच आत गेली. लॉबीमध्ये कोणी नव्हते. एकदम शांतता होती. तिला फक्त तिच्या हृदयाची धडधड ऐकू येत होती. तिने रोहनला फोन केला. मी पोचले आहे रोहन, कुठे आहेस तू? तिचा आवाज अजूनही थरथरत होता. तिच्या मनात एक भीती होती, पण रोहनला भेटण्याची ओढ जास्त होती. रोहन हसला. मी रूम नंबर तीन झिरो टू मध्ये आहे. ये लवकर, मी तुझी वाट बघतोय बेबी. काव्या लिफ्टमधून वर गेली. तिसरा मजला, room number three zero two. तिच्या मनात धडधड वाढली होती. जणू काही तिचं हृदय तिच्या छातीतून बाहेर येईल. तिने हळूच दरवाजा ठोठावला. दरवाजा उघडला. समोर रोहन उभा होता. त्याला बघून काव्याचा आनंद गगनात मावेना. तिच्या डोळ्यात चमक आली. तिला वाटलं की तिचं हरवलेलं प्रेम तिला परत मिळालं. ती त्याला मिठी मारायला पुढे सरसावली. रोहन परत तिला मिठी मारायला पुढे सरसावला. तेवढ्यात काव्या थांबली. तिने त्याला थांबवलं. त्या क्षणी तिच्या डोळ्यासमोर शिवचा चेहरा आला. देशमुख कुटुंबाचा विश्वास आणि मायेचे क्षण आठवले. तिच्या पावलांचा अचानक जणू काही बेड्याच पडल्या. रोहन, थांब. मी आता दुसऱ्या कोणाची तरी बायको आहे, हे चुकीचं आहे. तिच्या आवाजात अपराधीपणा आणि एक तीव्र आंतरिक संघर्ष जाणवत होता. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण तिचा निश्चय ठाम होता. रोहनला खूप राग आला. त्याचा प्लॅन पूर्णपणे फसत होता. त्याला वाटत होतं की तो ती लगेच त्याच्या मिठीत येईल. तो चिडून म्हणाला, काव्या, तू त्या लग्नाला खरंच मनापासून स्वीकारतेस?
शिवने हे लग्न खोटं बोलून आपल्याला फसवून केलं आहे. तो किती मोठा खोटारडा आहे तुला माहीत आहे का? त्याने मला अडकवलंय, मला त्रास दिलाय. तो तुझ्यावर कधीच खरं प्रेम करणार नाही. त्याच्या डोळ्यात राग दिसत होता. त्याची फसवणूक त्याला स्पष्ट दिसत होती. तो काव्याला भडकवण्याचा प्रयत्न करत होता. काव्या म्हणाली, ते काहीही असो रोहन, पण आता आमचं लग्न झालं आहे. मी आता देशमुख कुटुंबाची सून आहे. मी त्यांच्याशी खोटं बोलू शकत नाही आणि मला आता हे नातं जपायचं आहे. तिचा आवाज ठाम होता. तिच्या मनात देशमुख कुटुंबाबद्दल एक आदर निर्माण झाला होता. तिला त्यांच्या मायेची आठवण झाली. रोहनचा हा प्लॅन पूर्ण फसला होता. त्याला वाटलं होतं की काव्या लगेच इमोशनल होऊन त्याला साथ देईल आणि शिवला डिवोर्स देऊन त्याच्याशी लग्न करेल. त्याला काव्याच्या प्रॉपर्टीवर आणि नावावर डल्ला मारायचा होता. तो काव्याला एक पादं बनवणार होता. पण काव्याने आता माघार घेतली होती. ती त्याच्या अपेक्षेप्रमाणे वागत नव्हती. आता त्याच्याकडे काहीच पर्याय नव्हता. त्याने क्षणाचाही विचार न करता रूमचा दरवाजा आतून लॉक केला. क्लिक असा आवाज आला. काव्या पूर्णपणे घाबरली. तिच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव स्पष्ट दिसत होते. तिला आता रोहनचा खरा चेहरा दिसू लागला होता. तिच्या मनात एक विचार आला, मी इथे का आले? ती म्हणाली, रोहन, दरवाजा का लॉक केलास? हे काय करतोयस तू? तिचा आवाज थरथरत होता. तिच्या काळजाची धडधड अजूनच वाढली. जणू काही ती धावत होती. रोहन मोठ्याने हसला. एक भयानक हसू. त्याच्या चेहऱ्यावर क्रूरता दिसत होती. बेबी, आपण प्रेम करतो ना एकमेकांवर, तर चल जरा फन करूया. त्याच्या डोळ्यात वासना स्पष्ट दिसत होती. त्याचा हेतू आता स्पष्ट झाला होता. त्याला फक्त काव्याच्या शरीराची आणि संपत्तीची गरज होती. काव्या पूर्ण घाबरली. तिला काहीतरी चुकीचं घडतंय याची जाणीव झाली. रोहन तिच्या जवळ आला. त्याने तिच्या साडीला हात लावला. तिचा हात पकडून तिला आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला. तो तिला जबरदस्तीने पकडणार होता. तिला या परिस्थितीतून बाहेर पडायचं होतं. तेवढ्यात काव्याने क्षणाचाही विचार न करता त्याच्या जोरदार कानाखाली मारली. सट असा आवाज आला. रोहनला धक्काच बसला. त्याच्या गालावर काव्याच्या हाताचा लालसर ठसा उमटला. त्याला विश्वासच बसेना की काव्याने त्याला मारलं. त्याचा अहंकार दुखावला गेला होता. रोहनला खूप राग आला. त्याने त्याचे डोळे लाल झाले होते. त्याला काव्याला धडा शिकवायचा होता. त्याने आपला हात वर केला आणि काव्याच्या जोरदार कानाखाली मारली. काव्याच्या डोळ्यासमोर अंधारी आली. तिला तारे दिसू लागले. तिच्या ओठातून रक्त येऊ लागले. ती मागे सरकली. तिला चक्कर आल्यासारखं झालं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण ते अश्रू दुःखाचे नसून वेदनेचे होते.
काव्या रडत रडत म्हणाली, रोहन, तू असं का करतोस? तू तर माझ्यावर प्रेम करत होतास ना? तू माझा रोहन नाहीस. तू खूप बदललास. हा तू नाहीयेस. तिच्या आवाजात प्रचंड वेदना होत्या. तिला विश्वासघात झाल्याचं दुःख होत होतं. तिच्या मनावर खूप मोठा आघात झाला होता. रोहन मोठ्याने हसला. त्याचं हास्य क्रूर होतं. तो म्हणाला, हो बेबी, प्रेम तर प्रेम तर मी करत होतो, पण तुझ्यावर नाही, तुझ्या प्रॉपर्टीवर, तुझ्या पैशांवर. त्याशिवाय तुझ्यात काय आहे? तू माझ्यासाठी फक्त एक साधन होतीस. त्याशिवाय तुझं काहीच महत्त्व नाहीये माझ्यासाठी. पण त्या शिवने माझ्या पूर्ण प्लॅनची वाट लावली. माझा सगळा गेम बिघडवला. मी त्याला सोडणार नाही. त्याच्या डोळ्यात द्वेष दिसत होता. तो काव्यावर चिडत होता. बेबी, तू आता माझी होणार. मग बघू तुला ते देशमुख कुटुंब आणि तो शिव कसा स्वीकारतो ते. त्याच्या आवाजात धमकी होती. तो काव्याचा गैरफायदा घेऊ इच्छित होता. त्याला फक्त बदला घ्यायचा होता. काव्या खूप रडत होती. तिला धक्का बसला होता. तिला विश्वासच बसेना की रोहन इतका बदलला आहे. हा तो रोहन नव्हता ज्याच्यावर तिने जीवापाड प्रेम केलं होतं. तिला आत्ता सत्य उलगडलं होतं, पण खूप उशीर झाला होता. तिला शिवच्या शब्दांची आठवण झाली. त्याने जे काही केलं ते माझ्या भल्यासाठीच. तिला शिववर विश्वास ठेवला नाही याची तिला लाज वाटली. ती म्हणाली, म्हणजे म्हणजे जे शिव सांगत होता ते सगळं खरं होतं? तिच्या आवाजात पश्चाताप होता. तिला मनात एकच विचार आला, किती मूर्ख होते. रोहन मोठ्याने हसला आणि म्हणाला, येस बेबी, पण तू त्याच्यावर विश्वास नाही ठेवलास. तू तर माझ्यावर आंधळा विश्वास ठेवला. आता बघ मी कर काय करतो ते. त्याने तिचा हात पकडला आणि तिला आपल्याकडे ओढलं. Come on baby. आणि तो तिच्या अजूनच जवळ आला. तिच्या साडीला हात लावणार तेवढ्यात त्याच्या कानशिलात जोरात बसते आणि रोहन खाली पडतो. दार उघडून एक व्यक्ती आत येते. ती व्यक्ती कोण आहे? ती काव्याला मदत करेल का? बघूया पुढच्या भागात. आणि असाच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि हा भाग आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.